नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पैठण तालुका गाव आखतवाडा ना?
हा.
आखतवाडा.
हा.
तर भाऊ, आपलं नाव काय आहे?
महेश रमेश म्हस्के.
महेश रमेश म्हस्के.
म्हस्के. हा.
तर मागच्या वर्षी यांना आपण एक पॉईंट दिलता या कशामध्ये?
मोसंबीच्या झाडामध्ये.
मोसंबीमध्ये आपण त्यांना एक पॉईंट दिलता आणि चांगल्या प्रकारे पाणी लागलं होतं.
हा.
तर पाणी सुरुवात किती फुटाला चालू झाली भाऊ आपली?
50.
50, 50 पुढं?
पुढं 90.
90, 50, 90 अशा 2-3 ठिकाणी त्यांना पाणी चांगल्यापैकी लागलं होतं.
हा.
पण त्यांचा आपला क्रेशिंग किती फूट टाकलेला आपण?
63.
63.
हा.
तर 63 फूट टाकल्यामुळं काय होतं, जे वरचं पाणी आहे 50 फुटाचं ते पूर्ण क्रेशिंगमध्ये येत नाही आणि जे खाली पाणी लागलेलं त्याच्यामुळं ते काय होतं, बोर आहे ना गुळण्यावर चालतो, म्हणजे पूर्ण पाणी लागूनही त्यांना काही फायदा व्हायना.
हा.
तर त्यांना मी एक सांगितलं होतं का त्या क्रेशिंगला होल मारा, पण त्यांचं एक म्हणणं आहे का होल मारण्यापेक्षा एखादा बोर घेऊन बघतो आणि त्यानंतर आपण एक बघू त्याला मग काय होतं. आता याला इथं एक पॉईंट दिला आहे, याला जर बऱ्यापैकी पाणी लागलं तर त्या हाय ते बोर तसाच ठेवणार आणि जर कमी लागलं तर त्यांना एक सल्ला देतो की त्यांनी त्या बोरला खाली 55 फुटाला 60 फुटाला क्रेशिंगला आडे होल मारून घ्या, जेणेकरून जे फुल पाणी लागलेलं आहे ते आतमध्ये येईल. तर बघू आता ते 4-8 दिवसात बोर घेतील आणि आपल्याला किती पाणी लागलं ते कळतील. तर भाऊ, आता साधारण आपण हे पॉईंट दिलेला आहे, याच्या आधी बोरला पाणी लागलेलं आहे ना, हा त्याच्यानंतर आपण हा दुसरा पॉईंट काढला. तर ह्या शेतामध्ये 3 एकरामध्ये आपल्या याच्या पहिले किती बोर झालेले आहेत?
8.
8 बोर. आणि आता हे जे होणार हा किती आहे?
9वा.
9वा बोर. मग 3 एकरामध्ये 9वा बोर आहे आणि बोरला पाणी फक्त एकाच आहे जे आपण चांगल्यापैकी दिलेलं आहे त्याला, आणि दुसरे जे बोर आहे ते थोडे थोडे पाणी.
8 आहे बोर.
तर बघू आता त्यांचं नशीब किती याला हे होतं. प्रयत्न तर आपल्या पूर्ण 100% असतात, पण नशीब जे आहे ते आपलं मित्राचं राहणार आहे. कारण की काय होतं, आपण काय देव माणूस नाही भाऊ, आणि निघताना बी आपण तेच सांगतो आणि शेतात आलो तरी तेच सांगणार आहे. त्याच्यामुळे कोणताही शेतकरी असेल तर मी हेच सांगतो, पण कोणताही दुसरा पानाडी असेल तर त्यांनी कोणालाही शेतकऱ्याला फसू नये, जे आहे ते त्यांनी निर्मळ मनाने सांगावं. पाणी असेल तर द्यावं, नसेल तर नाही म्हणून सांगावं. चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
बिंग पूर्ण परिसर हळूहळू घे. हळूहळू घे.
हे मला सोपं झालं म्हणलं, आता गेला आपला नशीब आधी काय होणार? नाही नाही, पाणी पडेल.